मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी मागितली पंचवीस हजाराची लाच. पोलीस उपनिरीक्षकासह एका कर्मचाऱ्यास लाच घेताना अटक. जालना शहरातील तालुका jalna police ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांना कोण प्रोत्साहन देतंय हे आता नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने केलेल्या कारवाईमधूनच स्पष्ट झालंय. चक्क मटका सुरळीत सुरू ठेवायचा असेल आणि कारवाई करायची नसेल तर पंचवीस हजार रुपये देऊन प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये देण्याची मागणी पोलीस उपनिरीक्षक आणि एका पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. त्यामुळे त्यांना दिनांक सोळा मे रोजी मध्यरात्री लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय, अशी माहिती शुक्रवार दिनांक सोळा मे रोजी तीन वाजता पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली. जालन्यातील talukapolice ठाण्याच्या हद्दीत असलेल्या नाव्हा येथे मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी एका मटका चालकास पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. त्यानंतर पंचवीस हजार रुपयाची लाच मागितली. शिवाय प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये देण्याचीही मागणी पोलीस उपनिरीक्षक parshuram pawar आणि पोलीस कर्मचारी laxman shinde यांनी केली. त्यावर फिर्यादीने तालुका jalna police ठाण्यातील लाचखोरांविरोधात नंदुरबार जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाकडे तक्रार करून कारवाई करण्याची विनंती केली. त्यामुळे रात्री उशिराने ही कारवाई करण्यात आली. सध्या पोलीस उपनिरीक्षक parshuram pawar आणि पोलीस कर्मचारी laxman shinde यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर तालुका jalna police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या घर झडतीची कारवाई देखील सुरू आहे.
तक्रारदार याच्या तक्रारीवरून प्राप्त झाली होती की अवैध धंद्याला मदत करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनचे अ, grade P S I Parshuram Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल laxman shinde यांनी अ, मागणी केली होती आणि त्यानुसार त्या मागणीचा सापळा अ, नंदुरबार येथील अँटी करप्शनवाल्यांनी पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे. त्यामध्ये parshuram pawar यांनी अ, पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि laxman shinde यांनी पवार साहेबाला भेटा असं एक सांगितल्यामुळे त्याची संमती अ, आल्याकारणाने दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांचा सी आर नंबर तीनशे ते एक एकतीस ऑब्लिक पंचवीस कलम सात, सात ए आणि बारा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अँटी करप्शन ब्युरो करत आहे.